नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आयुष्य म्हणजे एक सुंदर प्रवास आणि या प्रवासात नवरा बायकोचं नातं म्हणजे सर्वात खास आणि महत्त्वाचं स्टेशन. हे एक असं बंधन आहे जे शब्दांपेक्षा विश्वास, आदर आणि निस्सीम प्रेमावर टिकून राहतं. पण लग्न झाल्यावर काही वर्षांनी नात्यातला तो पहिला रोमांस, तो उत्साह कुठेतरी कमी होतोय असं तुम्हाला वाटतंय का? आजचा हा व्हिडिओ खास त्या बायकांसाठी आहे ज्यांना नात्यात पुन्हा ती जुन्या प्रेमाची जादू परत आणायची आहे. तुम्हाला वाटतंय का की तुमचा नवरा तुमच्याकडे दुर्लक्ष करतोय किंवा तो दिवसभर फक्त कामाच्या तणावात असतो? मैत्रिणींनो, नवऱ्याला खुश करणं किंवा त्याला तुमच्या प्रेमात पुन्हा एकदा पाडणं फार सोपं आहे. त्यासाठी तुम्हाला लाखो रुपयांची गिफ्ट्स नाही, तर फक्त प्रेम व्यक्त करण्याची योग्य भाषा माहीत असायला हवी. हो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे दहा जादुई गोष्टी. या गोष्टी इतक्या साध्या आणि सोप्या आहेत की तुम्ही रोज त्या करू शकता. आणि विश्वास ठेवा, तुम्ही जर या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या नवऱ्यासाठी केल्यात ना, तर नवरा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. त्याला वाटेल की तुम्ही त्याला जगातला सगळ्यात भाग्यवान पुरुष बनवला आहे. या टिप्स फक्त रोमांस वाढवणार नाही, तर तुम्हाला हे सांगतील की माणूस म्हणून नवऱ्याला खरंच काय हवं असतं. नवरा बाहेरच्या जगात कितीही मोठा असो, घरी आल्यावर त्याला बायकोकडून फक्त शांतता, आपुलकी आणि काळजी हवी असते. आणि या दहा टिप्स त्याच गरजा पूर्ण करतात. पुढच्या काही मिनिटात आपण प्रत्येक पॉइंटबद्दल सविस्तर बोलणार आहोत की छोटीशी मिठी किंवा एक साधा शब्द तुमच्या नात्याला कसं नवीन वळण देतो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या नात्यात गोडवा आणि उत्साह परत आणायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चला तर मग सुरुवात करूया त्या पहिल्या सगळ्यात महत्त्वाच्या रोमॅन्टिक पॉइंटला. तुम्ही तयार आहात? पॉइंट नंबर एक, अचानक मिठी मारणं हा पहिला आणि सगळ्यात प्रभावी पॉइंट. तुम्ही विचार करत असाल मिठी मारणं यात काय एवढं विशेष, पण लक्षात घ्या मैत्रिणींनो, नवरा दिवसभर ऑफिसमध्ये कामाच्या टेन्शनमध्ये असतो. अनेकदा त्याची एनर्जी पूर्ण संपलेली असते. तो दारातून आत येतो तोपर्यंत तुम्हाला बघून फक्त एक स्माईल देतो. पण तुम्ही काय करायचं, तो सोफ्यावर बसण्याच्या किंवा पाणी पिण्याच्या आधीच मागून जाऊन त्याला अचानक मिठी मारा. ही मिठी फक्त एक स्पर्श नसते, ती एक एनर्जी बूस्टर असते. क्षणभर तो दचकेल, पण पुढच्या क्षणी त्याच्या मनात शांतता आणि प्रेम भरेल. ही मिठी त्याला सांगते की बाहेरचं जग काहीही असो, इथे घरात मी तुझ्यासोबत सुरक्षित आहे. ही मिठी म्हणजे मी तुझ्यावर प्रेम करते न बोलताच व्यक्त करण्याचा सगळ्यात सुंदर मार्ग आहे. करून बघा, त्याचा थकवा क्षणात दूर होईल. पण मैत्रिणींनो, कधी कधी नुसत्या स्पर्शापेक्षा शब्दांची जादू जास्त काम करते. ऐका आपला दुसरा पॉइंट जो त्याच्या मनाला थेट भिडेल. कानात गुपचूप I love you सांगणं. आता या पॉइंटमध्ये तुम्ही म्हणाल आम्ही तर रोज बोलतो, हो, बोलता, पण कधी विचार करून बघा ते कसं बोलता. घाईत फोन ठेवताना हा पॉइंट वेगळा आहे. हा आहे गुपचूप केलेला रोमांस. तुम्ही दोघे गर्दीत असाल, टीव्ही बघत असाल किंवा स्वयंपाकघरात असाल, अचानक त्याच्याजवळ जा, त्याच्या कानात हळूच फुंकर मारा आणि एकदम हळू आवाजात तुमच्या मनापासून त्याला म्हणा, तुम्ही मला खूप आवडता, I love you. या क्षणाला बाकीच्या सगळ्या गोष्टी थांबतील. तुम्ही फक्त दोन शब्द बोललात, पण ते त्याला सुपर स्पेशल वाटतील. कारण अनेकदा नवऱ्याला वाटतं की बायको कामात गुंतली आहे आणि तो प्रायोरिटी नाही. पण जेव्हा तुम्ही हे गुपचूप करता तेव्हा त्याला कळतं की माझं अस्तित्व तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे. ही छोटीशी गोष्ट त्याच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आणेल. आता शब्द झाले, पण या प्रेमाला अजून एक गोड सरप्राईज द्यायचं आहे जे त्याला लगेच आनंद देईल आणि ते म्हणजे सरप्राईज किस. लग्न झाल्यावर अनेकदा किस रुटीनचा भाग बनून जातो. ऑफिसला जाताना किंवा रात्री झोपताना. पण आपण बोलतोय सरप्राईज किस बद्दल. तुम्ही नाश्ता बनवत आहात, तो पेपर वाचत आहे, तो टीव्ही बघत आहे, तुम्ही बाजूला बसला आहात. कुठल्याही अनपेक्षित क्षणी अचानक जवळ जा, त्याच्या गालावर किंवा कपाळावर एक गोड दीर्घ किस द्या आणि लगेच मागे या. तो थोडा गोंधळून जाईल, पण त्याला खूप छान वाटेल. ही सरप्राईज त्याला जगातलं सगळ्यात भाग्यवान नवरा असल्यासारखं वाटायला लावते. पुरुष अनेकदा त्यांच्या भावना व्यक्त करत नाहीत, पण असे छोटेसे रोमॅन्टिक गेस्चर त्यांना आतल्या आत आनंदित करतात. ही एक प्रकारे त्याची एनर्जी रिचार्ज करण्याची पद्धत आहे. आता त्याला दिवसभर तुमची आठवण कशी करून द्यायची? आपला चौथा पॉइंट आहे त्याच्या शर्टवर तुमचा परफ्यूम मारणं. हा पॉइंट आहे थोडा खोडकर आणि खूप रोमॅन्टिक. तुमचा आवडता परफ्यूम कोणता आहे? तुमच्या नवऱ्याच्या ऑफिसला जायच्या शर्टवर किंवा तुम्ही इस्त्री करून ठेवलेल्या शर्टवर हलकासा तुमचा परफ्यूमचा स्प्रे करा. जास्त नाही, फक्त एक दोन थेंब. आणि जेव्हा तो शर्ट घालेल तेव्हा हसत हसत त्याला म्हणा, हा सुगंध दिवसभर तुम्हाला माझी आठवण करून देईल. मैत्रिणींनो, दिवसभर कामाच्या तणावामुळे किंवा मीटिंग्समुळे त्याला तुमची आठवण काढायला वेळ मिळत नाही, पण जेव्हा तो शर्ट घालेल, त्याला तुमचा सुगंध येईल, तेव्हा आपोआप त्याच्या डोळ्यासमोर तुमची स्माईल येईल. त्याला वाटेल की तुम्ही त्याच्यासोबत ऑफिसमध्ये आहात. ही छोटीशी गोष्ट त्याला तुमच्या आठवणींनी सतत घेरून ठेवेल आणि तो तुम्हाला ऑफिसमधून लवकर फोन करेल. पण ऑफिसमध्ये असताना कामाच्या धबडग्यात त्याला तुमचं प्रेम एका वेगळ्या पद्धतीने जाणवायला हवं आणि त्यासाठी आपल्याला हवी आहे जुनी पद्धत, जी आजही प्रभावी आहे. ती म्हणजे गोड नोट लिहून ठेवणं. मैत्रिणींनो, आजकाल आपण सारेच मोबाईलमध्ये इतके गुंतलो आहोत की हाताने लिहिलेल्या शब्दांची जादू विसरलो आहोत. ही जादू तुम्हाला पुन्हा वापरायची आहे. तुमचा नवरा कामावर जायला निघाला आहे, त्याच्या लंच बॉक्समध्ये एक छोटीशी चिठ्ठी ठेवा किंवा त्याच्या बॅगच्या आतल्या पॉकेटमध्ये किंवा लॅपटॉपच्या कव्हरमध्ये एक छोटी गोड नोट ठेवा. नोटमध्ये काय लिहाल? खूप काही नाही, फक्त दोन तीन शब्द.
जा बिनधास्त, मी तुमची वाट बघते, तुम्ही लवकर घरी या, कारण तुमच्याशिवाय मला करमत नाही. आज माझ्या हातून एक छोटीशी चूक झाली, सॉरी, I love you. जेव्हा तो कामाच्या व्यापात ती नोट वाचेल ना, तेव्हा त्याचा दिवस लगेच सुंदर होऊन जाईल. त्याला कळेल की कामाच्या बाहेरही कुणीतरी त्याचा विचार करत आहे. या छोट्या गेस्चरमुळे त्याला वाटेल की तुम्ही त्याच्यासाठी किती खास आहात. हा साधा कागद त्याच्या मनात रोमॅन्टिक वादळ निर्माण करतो. आता नोट झाली, पण नात्यात संवाद जितका महत्त्वाचा आहे तितकी शांतताही गरजेची असते, कारण शब्दांशिवाय सुद्धा प्रेम बोलता येतं. चला पाहूया सहावा पॉइंट. डोळ्यात बघून काही क्षण शांत बसणं. हा पॉइंट खूप महत्त्वाचा आहे, कारण अनेकदा आपण खूप बोलतो, खूप तक्रारी करतो, पण शांतपणे संवाद साधत नाही. संध्याकाळी किंवा रात्री जेव्हा तुम्ही दोघे शांत असाल, त्याचा मोबाईल बाजूला ठेवायला सांगा आणि तुम्हीही ठेवा. फक्त त्याच्या डोळ्यात बघा, काही न बोलता फक्त शांत राहा. दोन मिनिटं त्या शांततेत त्याच्या डोळ्यात तुम्हाला दिवसभराचा थकवा, प्रेम आणि विश्वास दिसेल आणि तुमच्या नजरेतून तो तुमच्या मनातील निवांत प्रेम वाचेल. हे दोन मिनिटं मेडिटेशन सारखे आहेत, जिथे नातं शांत होतं आणि एकमेकांबद्दलचं प्रेम पुन्हा एकदा ताजं होतं. नवरा बायकोच्या नात्यात शब्दांपेक्षा नजरेतून व्यक्त झालेलं प्रेम जास्त काळ टिकून राहतं. हे मोमेंट त्याच्या हृदयात कायमचे कोरले जातात. आता शांतता झाली, पण नात्यात फक्त शांतता असून चालणार नाही, थोडी मस्ती आणि धमाल हवी. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? त्याच्यासोबत रोमॅन्टिक डान्स. मैत्रिणींनो, नात्यात थोडी मस्ती आणि उत्स्फूर्तता हवीच. घरात शांतता आहे किंवा तुम्ही दोघे स्वयंपाकघरात आहात, अचानक तुमचा नवरा म्हणाला की आवडतं गाणं लावा. त्याचा हात प्रेमाने पकडा आणि त्याला म्हणा, चला आज थोडं नाचूया. या डान्ससाठी तुम्हाला बॉलिवूडच्या गाण्याची किंवा परफेक्ट स्टेप्सची गरज नाही. फक्त मनसोक्त हसत हसत त्याच्यासोबत नाचा. तुम्ही दोघे एकमेकांच्या जवळ असाल, हसाल आणि तो क्षण फक्त तुमचा असेल. हा उत्स्फूर्त आनंद त्याला जाणून देतो की तुम्ही आयुष्यातला आनंद अजूनही जपून ठेवला आहे. त्याला एखाद्या चित्रपटातील हिरोसारखं वाटायला लागेल आणि तुमच्या नात्यातील गोडवा सिनेमासारखं जिवंत होईल. ही एक अशी आठवण आहे जी तो सतत मनात जपत राहील. नाच आणि मस्ती झाली, पण या सगळ्या गोष्टीमध्ये नवऱ्याला सगळ्यात जास्त काय हवं असतं? तो म्हणजे तुमचा खास वेळ. हा पॉइंट नातं आणखी मजबूत करेल. आजचा वेळ फक्त तुझ्यासाठी. आजच्या धावपळीच्या युगात आपण सगळ्यांना वेळ देतो, काम, मित्रमैत्रिणी, नातेवाईक, मोबाईल, पण नवऱ्याचा खास वेळ देणं विसरतो. कधीतरी त्याला सांगा, आजचा वेळ फक्त तुमच्यासाठी आहे. मी माझा मोबाईल, माझे काम, माझे विचार सगळं बाजूला ठेवणार आहे. आणि जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा खरोखर त्याच्या आवडीचं काम करा. त्याला हवं तर तुम्ही शांतपणे त्याच्या बाजूला बसा किंवा त्याला त्याचा आवडता पदार्थ बनवून द्या किंवा त्याच्या कामाबद्दल, दिवसभराबद्दल सहानुभूतीपूर्वक बोला. जेव्हा तुम्ही पूर्ण लक्ष त्याला देता तेव्हा त्याला कळतं की तुमच्या आयुष्यात त्याची किंमत किती आहे. हा मोमेंट त्याला जगातल्या सगळ्या गोष्टींपेक्षा जास्त मौल्यवान वाटेल. त्याला वाटेल की तुम्हीच त्याची खरी जोडीदार आहात, जी त्याला समजून घेते. आतापर्यंत सगळे गोड पॉइंट्स पाहिले, पण नात्यात गंमत आणि उत्साह टिकून ठेवणारा अजून एक घटक आहे, जो खूप महत्त्वाचा आहे तो म्हणजे थोडं खोडकर चिडवणं. मैत्रिणींनो, नात्यात प्रेम जितकं गरजेचं आहे तितकीच थोडी मस्ती आणि खोडकर चिडवाचिडवी देखील हवी. यामुळे नातं ताजं राहतं. तुम्ही कधीतरी त्याला गंमत म्हणून विचारा, मी तुमच्या आयुष्यात नसेल तर तुम्ही काय कराल? मी तुमच्यापेक्षा जास्त सुंदर आहे, मान्य आहे ना? ऑफिसमध्ये तुम्हाला माझ्याशिवाय खरंच करमतं का? तुम्ही हसून प्रेमाने केलेली ही खोडकर चिडवाचिडवी त्याला खूप आवडेल. यामुळे त्याला कळतं की तुम्ही त्याच्यासोबत किती सहज आहात. अनेकदा कामाच्या तणावात नवरा बायको फक्त गंभीर गोष्टीवरच बोलतात, पण हे हलके फुलके क्षण नात्यात उत्साह आणि एक प्रकारचा खेळीमेळीचा गोडवा आणतात. यामुळे त्याला पुन्हा तरुण असल्यासारखं वाटेल आणि तो तुमच्या प्रेमात आणखीनच गुंतत जाईल. आता दिवसभराची धावपळ संपल्यावर, रात्री सगळे आवाज शांत झाल्यावर तुम्हाला एक असा मॅजिक मोमेंट क्रिएट करायचा आहे जो त्याच्या मनाला कायमची शांती देईल. रात्री झोपायच्या आधी त्याच्या छातीवर डोकं ठेवणं हा शेवटचा आणि सगळ्यात खास पॉइंट. दिवसभराची धावपळ, आवाज आणि चिंता आता शांत झाली आहे. सगळं जग झोपलं आहे. रात्री झोपायच्या वेळी त्याच्या छातीवर डोकं ठेवा. काही बोलायची गरज नाही, फक्त त्याच्या हृदयाचे ठोके ऐका. काही क्षण शांत राहा आणि मग हळू आवाजात त्याच्या दिवसभराबद्दल किंवा फक्त तुमच्या मनातील एखाद्या चांगल्या गोष्टीबद्दल बोला. हा स्पर्श त्याला खूप दिलासा देतो. त्याला वाटतं की माझं सेफ प्लेस इथे आहे. त्याच्या छातीवर डोकं ठेवणं म्हणजे तुम्ही न बोलता हे सांगता की तुम्ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात, मी तुमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवते. या शांततेत तुमचा नवरा आतून वितळून जातो. त्याला वाटेल की हीच माझी खरी जोडीदार आहे, जी माझ्या शब्दांना नाही तर माझ्या शांततेला आणि माझ्या अस्तित्वाला महत्त्व देते. ही गोष्ट त्याला सुरक्षित आणि महत्त्वाचं वाटायला लावते. तर मैत्रिणींनो, या होत्या दहा साध्या पण खूप जादुई गोष्टी ज्या तुमच्या नात्यात पुन्हा एकदा रोमांस आणि जिव्हाळा निर्माण करू शकतात. आपण बघितलं, नवऱ्याला महागडी गिफ्ट्स किंवा मोठे हॉटेल्स नको असतात. त्याला हवं असतं फक्त तुमचं प्रेम, आपुलकी आणि छोटीशी काळजी. तुमच्या हाताने लिहिलेली एक छोटी नोट असो, अचानक दिलेली मिठी असो किंवा रात्री त्याच्या छातीवर डोकं ठेवून बोलणं असो, हे सगळे छोटेसे गेस्चर त्याला जगातलं सगळ्यात भाग्यवान आणि महत्त्वाचा नवरा असल्यासारखं वाटायला लावतात. आणि विश्वास ठेवा, तुम्ही जेव्हा त्याला इतकं खास वागवताना तेव्हा तो तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. तो तुमच्यावर पहिल्यापेक्षा जास्त प्रेम करेल आणि तुमच्या नात्यातील गोडवा कायम टिकून राहील. तुम्हीही या टिप्स नक्की वापरून बघा. तुम्हाला यापैकी सर्वात जास्त आवडलेला आणि सर्वात प्रभावी वाटलेला पॉईंट कोणता आहे हे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा. हो, अशाच नात्यातील गोड टिप्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.